राजकारणामध्ये पडद्यावरती जेवढं दिसतं तेवढंच खरं नसतं. पडद्याच्या मागेसुद्धा अनेक घडामोडी घडत असतात आणि त्यावरनंच खरं तर पटावरची प्यादी हलत असतात. मी तुम्हाला अशीच एक घटना सांगणार आहे आणि त्याचा संबंध आजच्या Dhananjay मुंडेंच्या दिल्ली दौऱ्याशी सुद्धा जोडणार आहे. काही दिवसापूर्वी म्हणजे तीन डिसेंबरला भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी अचानक दिल्ली गाठात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली. त्यानंतर आज मसाजोगचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्याशी असलेल्या संबंधांच्या संशयाच्या घेरात अडकलेल्या माजी मंत्री Dhananjay Munde यांनीसुद्धा शहांच्या दरबारामध्ये हजेरी लावली. आणि या दोघांचा एकमेकांशी संबंध आहे का? त्यातच माणिकराव कोकाटेमुळे कदाचित राज्यामधलं एक मंत्रिपद खाली होऊ शकतं. या सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र news या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला मी तुम्हाला एक आठवण करून देते की तुम्ही तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. राज्यातल्या महायुती सरकारमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वादग्रस्त क्रीडामंत्री Manikrao Kokate कोर्टाच्या निकालामुळे चांगलेच अडचणीत आलेत आणि ते अडचणीत आलेले असतानाच Dhananjay Munde यांची Amit शहांबरोबर झालेली भेट ही विशेष मानली जाते. विशेषतः पंधरा दिवसापूर्वी Suresh Dhas यांनी ज्या कारणासाठी दिल्लीला Amit Shah यांची भेट घेतल्याचं सांगितलं जातं तेच परळी वैद्यनाथ स्थित प्रभू वैद्यनाथ तीर्थस्थळाचा केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेत समावेश करण्याबाबतची विनंती करण्यासाठी आपण थेट भेट घेतल्याची माहिती Dhananjay Munde यांनी दिली आहे. आता या योजनेच्या माध्यमातून जर विकास आणि कायापालट झाल्यास परळी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये एक मोठा आणि सकारात्मक बदल घडणार आहे. त्याचबरोबर मतदारसंघातल्या एका कारखान्यासंदर्भात चर्चा केली. पूर्वनियोजित वेळ घेतल्याप्रमाणे ही भेट होती असं स्पष्टीकरण मुंडे यांच्या वतीनं देण्यात आले. भाजपचे आष्टी मतदारसंघाचे आमदार Suresh Dhas हे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खंडणीतून अपहरण आणि त्यानंतर झालेल्या निर्घृण हत्या प्रकरणात प्रचंड आक्रमक झाले होते. बीडमधली कायदा व सुव्यवस्था, दहशत, गुंडगर्दी या सगळ्या मुद्द्यांवरून धस यांनी Dhananjay मुंडेंना राईट हँड असलेला वाल्मिक कराड याला टार्गेट केलं होतं. वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला मास्टरमाइंड आहे, अक्का असल्याचं धस यांनी ठणकावून सांगत न्यायमूर्त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र ढवळून काढला होता. वाल्मिक कराड याच्या भवतीचा फास आवळतानाच त्याचा आका म्हणून ज्यांच्यावर आरोप होता त्या Dhananjay Munde यांच्यावरही डीपीडीसीतील भ्रष्टाचार, कृषी खात्यातील यासोबतच यंत्रसामुग्री खरेदीतील घोटाळा असे प्रकरण बाहेर काढत धस यांनी रान पेटवलं होतं. या सगळ्याचा परिणाम Dhananjay Munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन कृषी मंत्री यांच्या सभागृहात मोबाईलवर रमी खेळण्याचं प्रकरण जेव्हा समोर आलं तेव्हा त्यांचीही मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली. तेव्हा Dhananjay Munde यांच्या मंत्रिमंडळातील वापसीची चर्चाही सुरू झाली.
परंतु जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना मंत्री करत Dhananjay मुंडेंना बाहेरच ठेवण्याची खेळी केली होती. आता बोगस कागदपत्रांच्या आधारे घर लाटण्याच्या आरोपामध्ये नाशिक न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेमुळे पुन्हा एकदा Manikrao Kokate यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मंत्रिमंडळात समावेशाची चर्चा आणि शहा भेट कनेक्शन. आता Suresh Dhas यांनी पंधरा दिवसापूर्वी दिल्लीमध्ये Amit Shah यांची भेट घेतली तेव्हा Dhananjay Munde यांच्या कारनाम्यांसंदर्भाची चावी फिरवल्याची चर्चा आहे. सध्या दिल्लीत संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. शौर्य पाटील या मराठी विद्यार्थ्याची आत्महत्या झाल्यानंतर त्याच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हेही योगायोगानं काल दिल्लीतच होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दिल्लीत आंदोलनाचा इशारा देतानाच त्यांनी शौर्य पाटीलच्या आत्महत्येत जबाबदार असणाऱ्या शाळा व तेथील शिक्षकांवरती कारवाईची मागणी करत Amit Shah यांच्यावरती सुद्धा टीका केली होती. याशिवाय Dhananjay Munde यांनी आपल्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपावरूनही जरांगे पाटील सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती टीका करताना दिसतायत. जरांगे यांचं दिल्लीत असणं काँग्रेस आघाडीच्या महाराष्ट्रातील खासदारांनी परळीतील व्यापारी महादेव मुंडे, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर तातडीनं कारवाईची मागणी करत Amit शहांची भेट घेणं हा निव्वळ योगायोग म्हणता येणार नाही. कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर कोणाला मंत्री करायचं याची विचारणा देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांकडे केल्याची समजते. अशावेळी Dhananjay Munde यांनी दिल्लीत Amit शहांची भेट घेणं याचे मंत्रिमंडळातील वापसीशी काही कनेक्शन आहे का, अशी चर्चासुद्धा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. Dhananjay Munde यांच्या गॉगलची चर्चा मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावरती झाली. निवान जरांगे पाटील यांच्या टीकेला उत्तर देताना Dhananjay Munde यांनी आवडला असेल तर घेऊन टाका असा पलटवार सुद्धा केला होता. Amit शहांच्या भेटीतही मुंडे यांच्या डोळ्यावर काळा गॉगल होता. नेमकं आय लपवण्यासाठी मुंडे यांनी हा गॉगल घातला होता असा प्रश्नसुद्धा त्यांचे विरोधक उपस्थित करतायत. मुंडे यांनी Amit शहांच्या भेटीसोबतचे जे फोटो त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट केले आहेत तेही बरेच बोलके आहेत. Amit Shah यांच्या चेहऱ्यावर मुंडे यांच्या भेटीबाबत कुठलेही सकारात्मक हावभाव दिसत नाही. त्यामुळे ही भेट मंत्रिमंडळातील वापसीची होती की धस यांनी फिरवलेल्या चावीनंतरच्या खुलाशासाठी होती हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र मंत्रिमंडळामध्ये येण्याचा Dhananjay Munde यांचा मार्ग तितका सोपा नाही आणि त्यामध्ये असणाऱ्या अनेक मुद्द्यांपैकी Suresh Dhas हे सुद्धा मध्ये उभे आहेत असंच आता म्हणावं लागेल. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वसनीय व्यासपीठ तुमच्या हक्काच्या माझा Maharashtra news या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.